लईच मटण खाऊ वाटलंय बाय आज, पण या बाबाच काय घरात लक्ष नाही. बघूच कसं मटण आणत नाही आज. हॅलो, कुठे हो तुम्ही?
काय का सारखंच, कुठं आहे तुम्ही, कुठं आहे तुम्ही? हाय दुबईला, येते का?
मी नाही येत दुबईला फिबाईला. येताना 1 किलो मटण घरी घेऊन या, माझी बहीण आली या, आणि लवकर या.
काय सांगती? लगेच आलो. एक काय 2 किलो आणतो की. तू ठेव फोन. आता काय मिळवणीला सुट्टी देत नाही, लय दिवसात चान्स आलाय. चकुले, बाहेर ये. ऐकलं का?
आणलं का मटण? किती आणलं?
अगं 2 किलो आणलंय. कुठं आहे तुझी बहीण? घरात बसली काय?
द्या इकडं ती पिशवी. कोण नाही आलं?